साडीच्या बॉर्डरचा आपण एकही रुपया खर्च न करता उपयोग करणार आहोत. तुमच्याकडे ब्लाऊज पीसचे किंवा साडीचे बॉर्डर अशा पडलेल्या असतील त्या बॉर्डरचा तुम्ही असा उपयोग करू शकता. तर जो भाग आहे ना सरळ भाग काठांचा, तो एकावरती एक ठेवून मी हे भाग जे आहे ते दोन्ही जॉईन करून घेतले आणि असा सिंगल पीस आपण तयार करून घेतलेला आहे. आणि जिथे जॉईंट आहे ना तिथे मी नखाने प्रेस करून घेत आहे. आपल्याला इथे टॉप स्टिच करायचं नाही आहे, दापटीप द्यायची नाही आहे त्यामुळे. त्यानंतर मी शॉपिंग बॅगचा एक तुकडा घेतलेला आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते नऊ बाय नऊ इंच आहे. तर यापेक्षा तुम्ही मोठं पण बनवू शकता. तर प्रिंटेड भाग जो आहे तो मी वरती ठेवलेला आहे आणि सगळ्या बाजूने आपल्याला हा जो काठ आहे तो सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे आणि शॉपिंग बॅगला जॉईन करून घ्यायचा आहे. काठ जे आहेत ते मी शॉपिंग बॅगला जॉईन करून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. तर सगळ्या बाजूने मेजरमेंट जे आहे ते सेम आहे, कोणत्याही बाजूने फोल्ड केलं तरी चालेल. तर अशा प पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे आणि इथे ओपन भाग आहे तिथे सुद्धा आपल्याला पिनअप करून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने पिनअप केल्यानंतर आपल्याला इथे सर्कल ड्रॉ करायचं आहे. तर चार इंचावरती असं मी मार्किंग करणार आहे आणि जर तुमच्याकडे पेस्टिंग कॅनव्हास असेल तर तुम्ही काठांना पेस्टिंग कॅनव्हास लावून घ्या. तर कपड्याचा सुद्धा तुम्ही बनवू शकता, प्रिंटेड कपड्याचा तुम्ही बनवू शकतात किंवा प्लेन कपड्याचा सुद्धा बनवू शकता, पण प्रिंटेड कपड्याचं खूप छान दिसेल, त्यामुळे तुम्ही प्रिंटेड कपडासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आणि पेस्टिंग कॅनव्हास लावून घ्यायचा आणि मग आपल्याला असा भाग तयार करायचा आहे. तर मी चार इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे सगळ्या बाजूने. आणि जर तुमच्याकडे आठ इंचाचा सर्कल असेल, ताट वगैरे असेल, ते ताट ठेवून सुद्धा तुम्ही असं सर्कल ड्रॉ करू शकता. तर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी असं माप टाकून जे आहे ना तो सर्कल असा ड्रॉ करून घेतलेला आहे चार चार इंचावरती मार्किंग करून. तर असा एक आपला पीस तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे मध्ये पिनअप करून घ्यायचं आहे. तर मी मध्ये पिनअप करून घेतलेला आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे हा पीस. त्यानंतर अस्तर घ्यायचा आहे, ह्याच मापाचा आपल्याला अस्तर घेऊन घ्यायचा आहे, त्याला सुद्धा दोन्ही बाजूने पिनअप करायचा. सरळ भागावरती आपल्याला सरळ भाग ठेवायचा आहे, दोघांचाही सरळ भाग एकावरती एक आहे. आणि त्यानंतर हा जो मार्किंग करते तो उलटा भाग आहे, एवढा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आणि सगळ्या बाजूने आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे आणि मार्किंग केलेला भाग जो आहे तो ओपन आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला जे आहे ते सगळ्या गोल बाजूने आपल्याला असे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. तर मी इथे सगळीकडे छोटे छोटे नॉचेस देऊन दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर जिथून आपण ओपन भाग ठेवलेला आहे तिथून आपल्याला आतला भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे. सरळ भाग तो दोन दोन्ही जे कपडे आहेत ना कपड्यांमधून आपल्याला हा भाग जो आहे तो आतून बाहेर काढायचा आहे. अशा पद्धतीने नॉचेस दिल्यानंतर जिथे गोल आकार असेल ना तो व्यवस्थित असा बाहेर येतो. तुम्हाला कोणताही एखाद्या टोकदार वस्तूचा वापर करावा लागत नाही आणि सगळ्या बाजू ज्या आहेत ते व्यवस्थित बाहेर येतात. त्यामुळे मी जसे नॉचेस दिलेले आहेत ना तसेच तुम्ही नॉचेस द्या, म्हणजे तुमचा वेळ वाचेल.
तर अशा पद्धतीने मी आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे जो ओपन भाग आहे ना तो आपल्याला डबल फोल्ड करायचा आहे, असा मध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे आणि जो भाग ओपन होता तो सुद्धा मध्ये फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. तर मी हा भाग जो आहे तो शिवून घेतलेला आहे, सगळ्या बाजूने टॉप स्टिच करून घेतलेला आहे आणि हा पीस आपला गोल तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा, कोणत्या बाजूने फोल्ड केला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला इथे पिनअप करायचं आहे आणि पिनअप करून मग आपल्याला इथे मार्किंग टाकायचं आहे. त्यानंतर जिथे बंद भाग आहे ना तिथून आपल्याला दोन इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आणि एक सरळ लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे. तर दुसऱ्यासुद्धा बाजूला सेम आपल्याला अशाच पद्धतीने आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करून अशी एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आता मागचा भाग जो आहे त्यालासुद्धा आपले मी असं मार्किंग करून घेणार दोन इंचावरती आणि आपल्याला इथे सरळ जो भाग आहे हा तो एक लाईन ओढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजेल आपल्याला इथे फोल्ड करायचं आहे. तर मी इथे जे आहे ते मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हा जो भाग आहे तो आपल्याला ओपन करायचा आहे. आता हा भाग जो आहे तो उलटा भाग आहे, तर याचासुद्धा आपल्याला हा सेंटर आहे, तर या सेंटरपासून आपल्याला असं फोल्ड करायचा आहे आणि जिथे हा भाग आपण मार्किंग केलेला भाग होता तिथून फोल्ड करायचा आहे आणि ते पिनअप करून घ्यायचं आहे आणि ते बरोबर सेंटरवरती आपलं हे मार्किंग येतं. तर जिथे फोल्डिंग आहे ना तो भाग जो आहे तो आपल्याला दिसला पाहिजे बाजूला साईडने. तर अशा पद्धतीने मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे. मी तुम्हाला झूम पण करून दाखवते, बघू शकता हा भाग जो आहे तो अशा पद्धतीने आपण मार्किंग केलेला भाग दिसतो. त्यानंतर आपल्याला इथे एकदम काठावरती शिवून घ्यायचं आहे. एकदम मी एकदम काठावरती इथे शिवून घेतलेला आहे. तुम्हाला मी व्यवस्थित झूम पण करून दाखवते म्हणजे तुम्हाला दिसेल. एकदम काठावरती मी इथे शिवून घेतलेला आणि असा पीस एक आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हा पीस असा ओपन करायचा आहे आणि आपल्याला सरळ भाग जो आहे तो एकावरती एक अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे आणि जिथे जॉईंट आहे ना तो भाग आपल्याला असा एकावरती एक ठेवायचा आहे. सरळ भाग ह्या कपड्याचा वरतीच आहे, दोन्ही बाजू वरतीच आहे, आतमध्ये उलटा भाग आहे. अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला एकावरती एक जॉईंट ठेवायचे, जिथे आपण शिवून घेतलेलं होतं काठावरती तिथला भाग एकावरती एक ठेवायचा आणि एवढा भाग शिवून घ्यायचा आहे. जिथून जॉईंट आहे ना तिथून आपल्याला एवढा भाग शिवून घ्यायचा. दोन्ही भाग मी इथपर्यंत शिवून घेतलेला आहेत, बघू शकता. तर हा भाग आणि हा भाग मी शिवून घेतलेला आहे आणि सुंदर असा हा भाग आपला तयार झालेला आहे. याचा आकार खूप सुंदर दिसतो बनवल्यानंतर आणि दिसायलाही छान दिसतं, बनवायलाही सोपं आहे. त्यानंतर आतला भाग जो आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. हा जो उलटा भाग आपण बाहेर काढतो आहे याचे कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे एखाद्या टोकदार वस्तूने. तर फ्रीमध्ये तुम्ही हे बनवू शकता, विकूसुद्धा शकता. प्लेन कपड्याचं किंवा प्रिंटेड कपड्याचं सुद्धा हे बनवू शकता आणि तुम्ही विकून तुम्ही याचे पैसेसुद्धा कमवू शकता. खूप सोपं आहे, पाच मिनिटात तयार होतं. त्यानंतर आपल्याला इथे इथे आपल्याला कॉर्नर तयार करायचा आहे. तर कॉर्नर तयार करण्यासाठी मी इथे पिनअप करत आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं.
दोन्ही बाजूंवरती पिनअप केल्यानंतर मी इथे दीड इंचावरती कॉर्नरपासून मार्किंग करणार आहे आणि एक सरळ लाईन ओढून घेणार आहे अशा पद्धतीने, म्हणजे आपला हा बेस तयार होणार आहे. याचा बेस खूप सुंदर असा तयार होतो. तर मी इथे दीड इंचावरती दुसऱ्यासुद्धा बाजूला तया मार्क केलेला आहे आणि हे मार्किंग पॉईंटवरती आपल्याला शिवून घ्यायचं. जिथे मी खडूने मार्क केला आहे ना तिथे मी शिवून घेतलेला आहे दोन्ही बाजूने. त्यानंतर हा एक्स्ट्राचा जो भाग आहे ना तो आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूंचा आणि आतला भाग सरळ भाग जो आहे तो असा बाहेर काढून घ्यायचा आहे. खूप सोपं आहे, छोटंसं पाऊच आहे हे. कॉईन पाऊच म्हणून तुम्ही याचा वापर करू करू शकता. याचं दोन्ही साईडचे जे भाग आहेत ना ते खूप सुंदर दिसतात. तर बघू शकता दोन्ही बाजू ज्या आहेत त्या खूप सुंदर दिसत आहेत. त्यानंतर आपल्याला इथे सेंटर मार्क करायचा आहे. तर इथे आपण टीच बटन लावणार आहोत, त्यामुळे मी इथे सेंटर मार्क करत आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे दोन्ही बाजूने. तर मी इथे दोन्ही बाजूने मार्किंग करून घेतलेली आहे आणि मी इथे टीच बटन लावणार आहे. तर याची लांबी आणि रुंदी तयार किती झालेली आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सेंटरवरती अशा पद्धतीने मी जे आहे ते टीच बटन लावून घेतलेलं आहे टूलच्या मदतीने. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर अशा पद्धतीने इथे अशा पद्धतीने आपल्याला हे जे टीच बटन बटन आहेत ते लावून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपलं हे पाऊच जे आहे तर याची लांबी आणि रुंदी तयार किती झालेली आहे ते सुद्धा सांगेल. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण बनवलेली आहे. असे छोटे छोटे तुकडे फेकू नका, त्याचा असा सुंदर सुंदर उपयोग आपण करू शकतो. याचा आकार बेससुद्धा खूप छान असा तयार झालेला आहे आणि साईडने सुद्धा खूप छान तयार झालेला आहे. तर तुमच्याकडे प्रिंटेड कपडा असेल तरी तुम्ही बनवू शकता. यामध्ये तुम्ही पैसे ठेवू शकता, छोटे छोटे कानातले ठेवू शकता, कॉईन ठेवू शकता, बऱ्याच वस्तूंसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे प पाऊच जे आहे ते वापरू शकतात. कॉईन पाऊच म्हणून किंवा कार्ड पाऊच म्हणून सुद्धा वापरू शकतात. याची विड्थ साडेतीन इंच तयार झालेली आहे आणि बेस जो आहे तो याचा अडीच इंचाचा तयार झालेला आहे आणि याची उंची जी आहे ती सुद्धा आपली अडीच इंचाची तयार झालेली आहे. दिसायला खूप सुंदर दिसतंय, बनवायला तेवढं सोपं आहे. तुम्ही यापेक्षा मोठं सुद्धा बनवू शकता त्याचप्रमाणे. तर तुम्हाला हे पाऊच कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.